येण्या
Hume Memorial Church Daitne Gunjal Sunday School आपल्यासाठी गीत सादर करत आहे. आणि यावेळेस आम्ही ग्रामीण मंडळी देवाचे आभार मानतो, या ठिकाणी आम्हाला गाण्याची संधी दिली. या मंडळीचे, पाळकसाहेबांचे यांचेही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. तर तुझ्या प्रेमाबद्दल सकाळी गाणे आणि रात्री तुझ्या इमानीपणाबद्दल जय जयकार करणे किती चांगले आहे, याबद्दल देवाचे आभार मानू. आणि तारक तो सामर्थ्य तो हे गीत आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत.
आपण महिमा स्तुती वर्णू. स्वर्गाच्या देवाला स्तुतीचे गीत गाऊ. स्वर्गाच्या देवाला स्तुतीचे गीत गाऊ. तारक तो सामर्थ्य तो येशू देव युगा युग आहे. तारक तो सामर्थ्य तो येशू देव युगा युग आहे. हालेलुया, ओ होसाना, हालेलुया, होसाना, हालेलुया, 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 हालेलुया. याचा अनुभव घ्या, तो किती चांगला आहे. त्याचा अनुभव घ्या, तो किती चांगला आहे. सैतानी बंधनातून आपणाला सोडवितो. सैतानी बंधनातून आपणाला सोडवितो. तारक तो सामर्थ्य तो येशू देव युग युग आहे. तारक तो सामर्थ्य तो येशू देव युग युग आहे. हालेलुया, ओ होसाना, हालेलुया, ओ होसाना, हालेलुया, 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 हालेलुया.